नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर मावळ तालुक्यामध्ये अशा काही ग्रामपंचायत आहेत की त्या ग्रामपंचायतमध्ये अनेक प्रकारचा सावळा गोंधळ चालू आहे. खरं तर मावळ तालुक्यामध्ये असं एक गाव आहे, त्याचं नाव आहे सावळा आणि त्या ठिकाणीच काहीतरी गोंधळ झालेला आहे. त्या गोंधळ संदर्भात चर्चा करण्यासाठी त्या गावचे जे ग्राम ग्रामस्थ आहेत शोभीनाथ भोईर हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांची चर्चा करणार आहोत. नक्की तो सावळा गोंधळ काय आहे त्याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. भोईर साहेब, तुमचं खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की आर्थिक गैरव्यवहारचा, म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंत जो आर्थिक गैरव्यवहार झाला, म्हणजे लाखो रुपयाचा गैरव्यवहार आहे, नक्की तो काय प्रकार आहे ते सांगा सविस्तर.
नमस्कार, माझे नाव शोभनाथ पांडुरंग भोईर, राहणार सावळा. जानेवारी दोन हजार तेवीस जानेवारी दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये त्या ठिकाणचे ग्रामसेवक संतोष हुजरे हे आमच्या गावाला ग्रामसेवक होते आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या कालावधीमध्ये आर्थिक भ्रष्टाचार केलेला आहे.
बर
आणि ह्या संदर्भामध्ये मी गेले साडेतीन वर्षे या गोष्टीचा पाठपुरावा करतोय आणि त्या संदर्भामध्ये माझ्याकडे सगळे पुरावे आलेले आहेत.
हम्म हम्म बर
आणि हे पाठपुरावे करत असताना मी पंचायत समिती मावळ, त्यानंतर जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी, विधान भवन इथपर्यंत या सगळ्याचा मी पत्रव्यवहार केलेला आहे.
हम्म हम्म बर
आणि ग्रामपंचायतमधून नमुना नंबर पाच ज्याच्यावरती जमा खर्च लिहिला जातो त्याच्यावरून मला माहिती मिळालेली आहे.
हो हम्म
ती माहिती या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय की अशा पद्धतीने माहिती मिळाली की ग्रामपंचायतमधील मूळ दस्तावेजामध्ये खोट्या बनावट कागदपत्रांचा समावेश केला आहे, वृक्ष लागवडमध्ये भ्रष्टाचार केला आहे, जिल्हा परिषद शाळा असतील त्यांना कलर लावण्यामध्ये भ्रष्टाचार केला आहे, फर्निचर साहित्य घेणं याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे, बोगस पाणी पुरवठा कर्मचारी, ज्या कर्म ज्याचं बोगस पाणी ज्याला कर्मचारी नेमलाय पाणी पुरवठ्यावरती त्यांनी कधीच पाणी सोडलं नाही, हे सर्व गावातील अख्ख्या लोकांना माहिती, पण त्याला सुद्धा जप्तरी बोगस कर्मचारी दाखवून त्याच्या नावावरती अमाऊंट काढून खाल्ली.
बर हम्म बर हम्म बर हम्म बर हम्म हम्म बर पण बर बर
बोगस गवंडी, बोगस मजूर, साहित्य घेणं, हे ज्या काही अशा योजना आहेत याच्यामध्ये बऱ्यापैकी भ्रष्टाचार झालेला आहे.
हम्म हम्म नाही, असं एकूण किती लाखाचा तो भ्रष्टाचार असू शकतो?
आता माझ्याकडे जमा खर्चाच्या जे रेकॉर्ड आहे त्याच्यावरून जे काढले अंदाजे त्याच्यावरती दहा ते बारा लाखाचा मला आकडा लागतोय, पण एकत्रित मला तर याच्यापेक्षा जास्त आकडा वाटतोय.
हा हम्म बरं
मी अजून पुढील मागणी माझी टाकलेली आहे आणि त्याची माहिती मी घेतोय.
हम्म हम्म सध्या तुम्हाला दहा ते पंधरा लाखाचा, बारा लाखाचा तुम्हाला तो भ्रष्टाचार असावा.
आकडा माझ्याकडे आहे हाय आहे.
हा, त्याच्या त्याच्यावर जास्त तो आकडा असू शकतो.
अजून मला त्यानंतरच्या काही योजनांची माहिती दिलेली नाहीये, ती माहिती घेणे बाकी आहे, तर अजून आकडा वाढू शकतो.
हम्म बरं, वाढू शकतो आकडा.
हो,
बरं, त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट होती की म्हणजे जे सावळा ग्रामपंचायत जी संपूर्ण तालुक्यामध्ये सध्या नाव होते किंवा नाव म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं एक चर्चा चालू आहे सावळा ग्रामपंचायतची, तो म्हणजे पाईपलाईन घोटाळा. नक्की पाईपलाईन घोटाळा नक्की काय आहे ते जरा लोकांना जरा सांगा.
हा, तरी पाईपलाईनचं मी तुम्हाला सांगतो, याच्यात थोडं सांगायचं राहिले पहिले, याच्यातलं सांगायचं असं राहिले की याच्यामध्ये कमिटी नेमली, मी मागणी केली बीडीओला, त्यावेळेला सुधीर भागवत बीडीओ होते आपल्याकडं, आता यांची बदली झाली.
अच्छा, त्याच्यात सांग. बरं बरं हा बरं हा हा बरं
तर त्या टायमाला मी मागणी केली की बाबा कमिटी नेमून तुम्ही चौकशी करा आणि आम्हाला अहवाल द्या.
हम्म हम्म.
तर कमिटी नेमून अहवालामध्ये आर्थिक गैरव्यवहार झालाय असं त्या अहवालाच्या कमिटीने, सहा लोकांच्या कमिटीने दिलेलं आहे.
दिलेलं आहे त्याच्यामध्ये.
हा, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर कमिटी एक झाली, दोन, आता तिसरी कमिटी खेडच्या बीडीओची नेमली होती ह्याच प्रकारे चौकशी करायला.
बरं बरं हम्म
त्यांचाही अहवाल तोच आलेला आहे की बाबा याच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. आणि ज्या वेळेला कमिटीचा अहवाल येतो त्यावेळेला बंधनकारक आहे बीडीओ साहेबांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणं आणि वसूल लावणं, आणि ते निलंबनाचा पण त्यांना अधिकार आहे.
हम्म बरं हम्म.
पण सुधीर भागवत बीडीओनी ह्या ग्रामसेवकांचा बचाव केलेला आहे
अच्छा, त्या तत्कालीन जे व्हिडिओ होते हो हो
त्या टायमाचे बीडीओ. आणि सुधीर सुधीर भागवत बीडीओ यांच्या संदर्भात मी माझ्याकडे पुरावे आलेले आहेत.
हम्म
यशवंत घरकुल, ही दोन घरकुल माझ्या गावामध्ये झाले, ती घरकुल न पण त्यांची बिलं काढलेली आहेत आणि ती बिलं काढायला बीडीओ साहेबांची सही लागते.
हम्म हम्म.
आणि बीडीओ आणि भाऊसाहेबांचं ग्रामसेवकाचं जे खातं आहे त्या खात्यावरून पण बीडीओ साहेबांच्या सह्यांनी पैसे गेलेले आणि ते पण पुरावे माझ्याकडे आलेले आहेत.
अच्छा, बरं, म्हणजे त्या काम तर झालेलं नाही पण पैसा तो घेतून गेलेला आहे.
या संदर्भात हा असे बोगस रक्कम काढलेले आहेत.
बरं, म्हणजे एकंदरीत खूप मोठा हा भ्रष्टाचार असू शकतो सावळा ग्रामपंचायतचा.
आहे आहे आहे. आणि त्याच्यामध्ये मी म्हणजे मागणी पण केलेली आहे, अर्ज पण केलेला आहे की बाबा ही जी लोक दोषी आहेत,
बरं हम्म
ग्रामसेवक संतोष हुजरे,
हम्म जरा कॅमेऱ्यात दाखवा म्हणजे कळेल.
हा हे बघा इथं ही लोकांची नाव आहे.
हम्म हम्म तर वाचा नाव, वाचा नाव, काय नाव येते, नाव वाचा जरा.
हा संतोष हुजरे ग्रामसेवक, जलील बाबूबाई शेख मुख्याध्यापक शाळेचा, आमचा मिठवणी शाळेचा, त्याला एक सामील केलेला आहे.
हम्म हम्म
आणि भागवत बीडीओ आणि बांधकाम विभागाचे दोन अधिकारी ज्यांनी मूल्यांकन घरकुलाचे मूल्यांकन खोटे दाखले बनवले, त्या मूल्यांकन दाखल्यांना कुठल्याही प्रकारचे पुरावे नाहीत.
बरं.
आणि ज्या ज्या वेळेला मी मग ही मागणी केली त्या त्या वेळेला त्यांनी ते खोटे दाखले बनवण्याची तयारी चालू केली आणि ते माझ्याकडे आलेले आहेत.
हम्म तयार केला. एवढी सगळी नावं त्याच्यामध्ये आहेत,
हो, हे आता सध्या तर पाच अधिकारी फिक्स आहेत, यांचे असे बोगस नाही बोलत मी, यांचे पुरावे माझ्याकडे, पुरावे सकट मी सादर करेल या गोष्टी.
त्याच्यामध्ये हा हा त्याच्यामध्ये ते हे राहतात पुरावे आहे सगळे त्याचे. बरं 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 चालेल, ठीक. त्यानंतर तो पुढचा जो महत्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पाईपलाईन संदर्भात तुम्हाला जसं मागाशी बोललो मी, ते प्रकरण काय, जर ते जरा कळू द्या जरा मावळच्या जनतेला.
हम्म. आता हा भ्रष्टाचार झाल्याच्या नंतर
हम्म
हा भ्रष्टाचार झाल्याच्या नंतर दुसरी बॉडी दोन हजार जानेवारी जानेवारी दोन हजार तेवीस ला बॉडी आली आमच्याकडे दुसरी, हा नवीन बॉडी आली आणि महिला सरपंच आहे.
दुसरे बरं
आता महिला सरपंच असताना ह्या बॉडीनं काय केलं, सावळा ग्रामपंचायतमध्ये दोन हजार दोन ते दोन हजार चार या कालावधीमध्ये जिल्हा परिषद मधून लोखंडी जय पाईपाची जुनी लाईन झाली होती, तर ते मला आठवतंय.
हम्म. हम्म.
तर त्याचं एस्टिमेट मला वाटतं पंधरा ते सोळा लाखाचं होतं आणि ते आमच्या पाच वाड्या आणि गाव ह्यासाठी झाली होती.
बर.
आता मागच्या दोन हजार तेवीस मध्ये ह्या लोकांनी काय केलं, सरपंचबाईचे पती, ग्रामसेवक आणि अन्य सदस्य असतील याच्यामध्ये बॉडीचे, तर यांनी काय केलं, अनलिगली नियमाप्रमाणे कुठली प्रोसिजर न करता, कुठला ठराव न करता, ग्रामस्थांना विश्वास न घेता सरपंच बाईच्या पतीने आणि त्यांना जे काही ग्रामसेवक असतील की अन्य यांनी परस्पर ती लाईन काढली जेसीबी लावून आणि परस्पर ती विकली.
हम्म. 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 बरं.
आणि त्यानंतर याची चर्चा गावामध्ये चालू होती.
हम्म.
तर ज्या आपले मागच्या चोवीसला खासदारकीचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शनचा आमचा पोलिंगचा बूथ मिठलवाडी शाळेवरती असतो.
हम्म. बरं. बरं.
त्या पोलिंगच्या बूथवरती आम्ही मी तिथं होतो आणि आमचे गावकरी होते, त्या पटांमध्ये आम्ही चर्चा करत होतो. ह्या ह्या विषयावरती चर्चा चालली होती, पाईपलाईन काढली विकली, याचं कोण काय करत नाही, असं तसं चाललं होतं.
हा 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 हा.
ही चर्चा चालतो असताना आम्ही सतर्क होतो.
हम्म.
त्या ठिकाणी भाऊसाहेब आले आणि भाऊसाहेबांना आम्ही विचारलं, बाबा ती पाईपलाईन काढली, पंधरा दिवस चालले पाईपलाईन काढायचं, मग तुम्ही काही लक्ष दिलं का नाही?
हम्म. बरं.
तर ते म्हणले मला काहीच माहित नाही.
हम्म.
तर यानंतर भाऊसाहेबांना मी प्रश्न केला की भाऊसाहेब लाईन काढायला पंधरा दिवस चालू आहे आणि आताही काम चालू आहे लाईन काढायचं, तर तुम्ही ह्या पंधरा दिवसामध्ये आले असतील, तुम्हाला हे कळत असेल, तर त्यांनी त्यांच्या अंगलट येऊ नये म्हणून त्यांनी त्यांच्या हातवरती केले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्यांना मी बोललो की ठीक आहे, मी लक्ष घातलं तर तुम्हाला तुमच्यावरती कारवाई होईल.
हम्म. हम्म.
आणि असं बोलल्याच्या नंतर मग त्यांनी सरपंच बाईच्या पतींना फोन केला, नागूकृष्ण ढोंगे यांना फोन केला, म्हणले बाबा असा असा विषय झालेला आहे.
हम्म. हम्म.
आणि तिथले ग्रामस्थ आम्ही उभा असताना म्हणले आता कुठं पाईपलाईन करायला चालू आहे, तर पूर्वेच्या बाजूला आमच्या मिठवाडीच्या पूर्वेच्या बाजूला गजानन चव्हाण म्हणून एक लोहर आहे आमच्या इथला, त्याच्या घरापुढे ती जेसीबी चालू होती.
हम्म. बरं.
मग त्या भाऊसाहेबांनी जाऊन ती जेसीबी त्या ठिकाणी त्या ऑपरेटरला सांगितलं की बाबा पाईपलाईन काढायचं बंद कर.
बंद कर.
आणि
तोपर्यंत किती काम झालं होतं काढून?
तरी कमीत कमी पंधरा दिवसामध्ये तीन चार किलोमीटर काम झालं होतं काढून, अंदाजे मी सांगतो एक तीन चार किलोमीटर लाईन काढायची झालेली.
हम्म. हम्म. बरं. हो.
आणि मग असं झालं की त्यांनी पाईपलाईन बंद केली. मग त्यांनी त्या ऑपरेटरला विचारलं की बाबा तुला लाईन कोणी काढायला सांगितली, तर त्यांनी त्या ठिकाणी दोन लोकांची नावं घेतली, नागू कृष्ण डोंगे, जालिंदर दामभोर उपसरपंच यांची दोघांची नावं घेतली आणि ग्रामसेवकने त्यानंतर त्याचा फोटो घेतला आणि मग त्यानंतर त्याची पुढे प्रक्रिया चालू झाली.
हम्म. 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 बरं. अच्छा, मग त्यापासून तो प्रकरण सध्या म्हणजे प्रकाश झोतात आलं ते.
हा हा मग तिथून पुढे ते प्रकरण चालू झालं.
हम्म.
मग भाऊसाहेबांनी काय केलं, त्यांच्या अंगलट येऊ नये मग त्यांनी इमिजिएटली चौदा तारखेला ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवरती त्यांनी अर्ज तयार केला.
हम्म. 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 हम्म.
बीडीओ आणि पोलीस स्टेशनला की बाबा सावळा ग्रामपंचायतच्या बाईचे सरपंच बाईचे पती नागू कृष्णा डोंगे आणि जालिंदर दामू भोईर उपसरपंच यांनी पाईपलाईन चोरून विकली.
हम्म. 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 बर.
असे दोन अर्ज त्यांनी एक पोलीस स्टेशनला आणि एक बीडीओ साहेबांना दिला.
हम्म. हम्म.
आणि मग त्यानंतर त्यांनी अर्ज दिल्याच्या नंतर मी वीस तारखेला मी स्वतः अर्ज तयार केला
हम्म. बर.
मावळचे आमदार आपले अण्णांच्या नावाने.
हा.
आणि मग त्या अण्णांना मी हा अर्ज घेऊन गेलो, त्याला ते पुरावे जोडले. मी भंगारवाल्या गाडीचा फोटो माझ्याकडे आला, लोकांना, गावातील लोकांना, गावाबाहेर लोकांना जे पाईप विकले त्यांची काही नावं माझ्याकडे आली.
हम्म. हम्म.
आणि हे पुरावे माझ्या आल्याच्या नंतर मग मी त्या अर्जाला ते पुरावे जोडले आणि मग तो अर्ज अण्णांच्या नावाने केला. मग त्या अण्णांना तो अर्ज दिला, अण्णांना ते फोटो पिन दाखवले. त्यानंतर तो अर्ज मी पोलीस स्टेशनला माहितीसाठी पोलीस स्टेशनला परत रवाना केली, तहसीलदार साहेबांना परत रवाना केली, बीडीओ साहेबांना परत रवाना केली आणि पाणी पुरवठ्याला परत रवाना केली.
हम्म. हम्म. बरं, सगळीकडे पाठवलं.
अशा संबंधित ठिकाणी मी ही परत रवाना केल्याच्या नंतर
हम्म. हम्म.
ती रवाना झाल्याच्या नंतर मग मी परत एक अर्ज तयार केला बीडीओ साहेबांना की बाबा तुम्ही याच्यावरती कमिटी नेमा आणि याची चौकशी करा.
हम्म. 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 बरं.
हा, आणि मग बीडीओ साहेबांनी कमिटी नेमली. कमिटीमध्ये तीन अधिकारी नाही, भागवत बीडीओ होते त्या सुधीर भागवत हेच बीडीओ होते.
व्हिडिओ म्हणजे आताचे व्हिडिओ का त्यावेळेस? अच्छा, बरं बरं.
त्यांनी ती कमिटी नेमली आणि ती कमिटी नेमून मग ती चौकशीला आली.
हम्म. हम्म.
चौकशीला आल्याच्या नंतर मग आम्ही तिथं मी स्वतः होतो हजर, मग गावातले ग्रामस्थ होते, आम्ही सगळी मंडळी त्या कमिटीला तिथं हजर होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग चौकशीमध्ये सगळे सांगितलं, सगळं निष्पन्न झालं, त्यांना ते सगळे स्पॉट दाखवले, कुठून पाईपलाईन आली, काय काढली, त्याचे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत नाही सगळे.
बरं, नाही आपण ते बघूयातच, पण एक थोडस हे सांगा.
आणि मग
हा,
ते दाखवलं सगळं त्यांना, जे काय घडलं ते सत्यपत त्यांना सांगितले.
म्हणजे भागवत साहेबांना सगळी परिस्थिती सांगितली.
भागवत साहेबांनी जी कमिटी पाठवली त्या कमिटीला सगळं सत्य घटना सांगितली.
हा, हो हो सांगितली. बरं.
पाईपलाईन कुठून काढली, कुठपर्यंत काढली आणि ते सगळं सांगितलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांचा अहवाल आला आपल्याकडं.
बरं, त्या कमिटीचा.
मग कमिटीने अहवाल दिला आणि त्या अहवालामध्ये ह्या दोघांनी या कमिटीच्या नागू ढोंगे आणि जल्लो यांनी कबूल केलं की बाबा ते आम्ही चूक केली म्हणून, असं त्या अहवालामध्ये नमूद केलंय असं.
हा हा. अच्छा, हा हा. बरं, म्हणजे हे सगळे एकंदरीत प्रकरण ते अशा पद्धतीने झालं.
हा, पण हे प्रकरण मी करत असताना याला वर्ष एक वर्ष आलं मी लढा देतोय पूर्ण, आता एक वर्ष आलं आणि त्या पहिल्या प्रकरणाला साडेतीन वर्ष आले.
बरं. हम्म. अच्छा.
आणि ही सगळी प्रकरणं मी पंचायत समितीपासून तर जिल्हा परिषद परत घेऊन गेलो, पण अद्याप अजून दोषींवरती कारवाई काही होत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर उपोषण केलं.
बरं.
उपोषण केल्याच्या नंतर साडेतीन दिवस अन्न पाणी त्याग, सामाजिक कार्यकर्ते, माझी संघटनेचे शिवसेनेचे लोक होते, हे सगळे लोक आल्याच्या नंतर मग त्याची दखल घेतली तिसऱ्या दिवशी.
हम्म. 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 बरं.
आणि तिसऱ्या दिवशी दखल घेतलं, मग मला आता जे बीडीओ आहेत के के प्रधान आत्ता व्हिडिओ आलेले आपले.
हम्म. हो हो हो.
मग त्यांनी मला तिथं लेखी आश्वासन दिलं की बाबा बॉडी अपात्र करतो आणि पोलीस स्टेशनला एफ I R दाखल करतो.
हम्म हम्म.
मग ही एफ I R दाखल त्यांनी दाखल केली एकोणतीस एक ला मला वाटतं एक दाखल केलेली, तेव्हा तारीख आहे एकोणतीस एक दोन हजार पंचवीस ला एफ I R दाखल केली.
कधी दाखल केलेली ते? हम्म. बर.
आता ह्या एफ I R ला चार महिने झाले, ह्या संदर्भात मी पाठपुरावा माझा चालू आहे.
अजून काय दोषींवर कारवाई झालेली नाही?
दोषींना अजून ताब्यात घेतलेलं नाहीये किंवा त्यांना काही विचारपूस केली किंवा माल काही जप्त केला, काही यंत्रणा जप्त केल्या, ह्या संदर्भामध्ये माझ्याकडे आतापर्यंत कुठलीही चर्चा किंवा कुठलाही कागदी लेखी पुरावा मला दिलेला नाहीये.
बर. आलेला नाही.
मी वारंवार मागणी करतोय पोलीस स्टेशनला, पण अजून मला काही ते दिलेलं नाहीये.
बरं. हम्म हम्म.
पोलीस स्टेशनचं म्हणणं आहे की आम्ही चौकशी करतोय, आमचा तपास चालू आहे,
बरं, नाही फक्त तपासच चालू आहे, बाकी अजून काय?
तपास चालू आहे, बाकी काय नाही.
आता जर एफ I R केलेली तर त्याचा तपास पूर्ण झालेला नाही का अजून?
नाही झाला अजून पूर्ण.
नाही झालेला. बरं.
अजून चार्जशीट पण मला त्यांनी दिलेलं नाहीये किंवा कोर्टात दाखल केले की नाही केले हे पण मला माहित नाही.
हम्म हम्म हम्म. माहित नाही.
हो.
आणखी याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे का याच्या संदर्भात काही?
या संदर्भात मला असं बोलायचंय की माझ्यासारखा तालुक्याच्या गावापासून पन्नास किलोमीटर लांब राहणारा कार्यकर्ता, ज्या ठिकाणी कुठल्याही सुविधा नाहीत आणि त्या ठिकाणचा जर मी भ्रष्टाचार काढलाय तर तालुक्यामध्ये जे काही राजकीय लोक आहेत यांनी मला मदत करायला पाहिजे, यांनी भ्रष्टाचार करण्याला मदत नाही केली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. बर. हम्म. बर.
आणि आतापर्यंत ह्या प्रकरणाला एवढा उशीर का लागला? मग मी अनेक वेळा बाईट दिले आहेत, अनेक वेळा मी आंदोलन केलं, अनेक वेळा उपोषण केलं, अनेक वेळा मी प्रतिनिधींना भेटलोय.
हम्म हम्म. बर.
तालुक्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना मी निवेदन सुद्धा दिलेले, त्यांचे फोटो आहेत माझ्या मोबाईलमध्ये निवेदन दिलेले.
हम्म हम्म
तर माझं एकच मत आहे की तुम्ही भ्रष्टाचार करणारा मदत करू नका आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, बीडीओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, जे कोणी याचे संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर दबाव आणू नका आणि मला योग्य न्याय द्या, ही माझी विनंती राहील.
हम्म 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 हम्म. बरं बरं. हम्म. विनंती आहे.
हा.
खरं तर हे होते शोभिनाथ भोईर आपल्यासोबत होते. तर अशा पद्धतीने हा सावळा जी ग्रामपंचायत आहे, ह्या ग्रामपंचायतीत लाखो रुपयाचा गैरव्यवहार, लाखो रुपयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी होतोय. म्हणजे जवळजवळ मावळ तालुक्याचं जे आपण मुख्य ठिकाण जे म्हणतो वडगाव मावळ, इथून जर आपण जर मोजलं तर जवळ पन्नास किलोमीटर या ठिकाणी अशा प्रकारची ही ग्रामपंचायत आहे. म्हणजे मावळ तालुक्यामध्ये पण एकशे तीन ग्रामपंचायत आहेत. या ठिकाणी जर चौकशी केली तर अनेक ग्रामपंचायतीमध्ये अनेक प्रकारचा भ्रष्टाचार आपल्याला बघायला मिळेल अशी सध्या चर्चा चालू आहे. परंतु ह्या ग्रामपंचायत संदर्भात जर पाहिलं तर लाखो रुपयाचा भ्रष्टाचार होऊन सुद्धा अजून दोषींवरती कारवाई झाली नाही. जे अधिकारी ह्यामध्ये आहेत त्या अधिकाऱ्यांवरती अजून कारवाई झाली नाही किंवा जे वरिष्ठ अधिकारी ते वरिष्ठ अधिकारी सुद्धा जे कनिष्ठ त्यांच्या अंडर जे अधिकारी त्यांच्यावरती त्यांना वाचवण्याचा कुठेतरी इथं प्रयत्न होतोय, अशा प्रकारचे आरोप या ठिकाणी भोई भोईरांनी केलेले आहेत. परंतु हा लढा अविरतपणे मी चालूच ठेवणार, जोपर्यंत दोषीवरती कारवाई होणार नाही तोपर्यंत हा माझा लढा चालूच राहणार आहे. परंतु प्रश्न हा आहे की ही जी सावळा ग्रामपंचायत आहे, सावळा ग्रामपंचायत ह्या भ्रष्टाचारांच्या किंवा भ्रष्टाचाराच्या आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या विळख्यातून कधी मुक्त होणार हेच पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल कामशेत.